नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pune vlogs या चॅनलमध्ये. या चॅनलवर आपण माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो आणि सध्या आपण M A P S scheme संदर्भात बरेच व्हिडिओ बनवत असतो. आणि काल एकतीस डिसेंबरला एम ए पी एस स्कीमचे जे क्लेम आहेत ते मुलांच्या अकाउंटमध्ये स- जमा होण्यास सुरुवात झाली होती. तर त्याचा दुसरा पार्ट होता. तर भरपूर मुलांचे पैसे इथं जमा झालेले आहेत. भरपूर मुलांना बेचाळीस हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेत. आणि या योजनेमध्ये आणखीही बरेच मुलं असे आहेत की ज्यांच्यापर्यंत याची माहिती नाही आहे किंवा त्यांचे क्लेम रेक्टिफाय झालेले आहेत किंवा रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांना रिसबमिट करायचे आहेत किंवा त्यांना मंथली सबमिट करायचे आहेत. तर त्या सर्व क्लेम संदर्भात आपण इथं व्हिडिओ बनवून माहिती देत असतो. तर आज पण आपण त्याच प्रकारची माहिती घेणार आहे. आणि आणखी असे बरेच मुलं आहेत की जे नवीन आहेत की आता आपल्या व्हिडिओच्या मार्फत जास्तीत जास्त मुलांपर्यंत माहिती पोहोचत आहे किंवा तुमच्या मार्फत तुम्ही पण तुमच्या मित्रांना किंवा आसपासच्या मुलांना सांगत आहेत. आणि त्यानंतर ते मुलं वेबसाईटवर येऊन या एम ए पी एस वेबसाईटवर त्यांचा क्लेम कसा सबमिट करायचा किंवा याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी कशा दूर करायच्या, तर या संदर्भात त्यांना माहितीची थोडा अभाव आहे. तर त्यासाठी आपण परत एकदा इथं व्हिडिओ बनवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की एम ए पी एस वेबसाईटवरती तुमचं सर्वात आधी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमच्याकडे युजर I D आणि पासवर्ड राहील. त्यानंतर तुम्ही इथं लॉग इन कसं करायचं आहे, त्यानंतर तुमचा क्लेम कसा सबमिट करायचा आहे आणि क्लेम सबमिट केला त्यानंतर जर काही अडचणी आल्या किंवा तुमचा क्लेम जर रेक्टिफाय झाला, रिजेक्ट झाला, तर मंथली क्लेम कसा सबमिट करायचा आहे. किंवा बऱ्याच मुलांना अशी अडचण होती की त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा N S C certificate, contract हे रिसबमिट करायचं होतं, पण तिचा ऑप्शन येत नव्हता. तर त्याबद्दल पण आपण आज इथं माहिती घेणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथं आता गुगल क्रोममध्ये आलेलो आहे आणि एम ए पी एस या वेबसाईट ओपन करत आहे आपण. या प्रकारे तुम्हाला इथं वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं पूर्ण डॅशबोर्ड इथं माहिती बघू शकता. नंबर ऑफ क्लेम अप्रूव्ड इथं वीस हजार, हा काल आकडा एकोणीस हजार होता. म्हणजे एका दिवसामध्ये एक हजार एक हजार ते दोन हजार मुलांचा क्लेम इथं अप्रूव्ह झालेला आहे. नंबर ऑफ क्लेम सबमिट तर एक लाखाच्या वर हे क्लेम झालेले आहेत. हा आकडा पण खूप जास्त वाढलेला आहे. आणि टोटल अमाऊंट डिस्बर्स हा आकडा पण आता वाढणार आहे. तर त्यानंतर आपल्याला हे इथं कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या लिंकवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर परत एकदा गो टू वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या प्रकारचा तुम्हाला इंटरफेस असेल. आणि याच्यामध्ये जे सर्वात प्रथम जे मुलं रजिस्ट्रेशनसाठी येत आहेत तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाची सूचना आहे. तर तुम्हाला इथं काय करायचं, इथं अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमचा जो अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट असेल त्यावरती तुम्हाला ए झिरो पासून सुरुवात झालेली असा काही नंबर असेल तो नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे इथं माहिती टाकली की हे सगळं ॲटोफिल होऊन जाईल.
हे जे ब्लॅकमध्ये थोडंसं दिसतंय हे सगळं ॲटोफिल होऊन जाईल. तुमच्या अप्रेंटशिपची स्टार्ट डेट, अप्रेंटशिपची एंड डेट. त्यामुळे तुमचा अप्रेंटशिप रजिस्ट्रेशन नंबर हा ॲक्युरेट टाकणे आवश्यक आहे. हा नंबर तुम्ही चुकीचा टाकला ते माहिती येणार नाही. हा नंबर तुम्ही बरोबर टाकला ही सर्व माहिती ॲटोफिल इथं होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं प्रिस्क्राईब स्टायपेंड पर मंथ म्हणजे तुम्हाला अप्रेंटशिप करत असताना महिन्याला जे काही स्टायपेंड फिक्स होतं ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा email I D, email I D तुम्हाला कोणता टाकायचा आहे, जो तुमच्या कॉन्ट्रॅक्टवर आहे. अप्रेंटशिप करत असताना तुमच्या कॉन्ट्रॅक्टवर जो कोणता ईमेल I D असेल तो सध्या चालू स्थितीत पाहिजे, तो ईमेल I D इथं टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबर पण तुमचा जो त्याला आधारला जोडलेला किंवा अप्रेंटशिप करत असताना दिलेला तोच नंबर इथं टाकायचा आहे आणि तो पण ॲक्टिव्ह पाहिजे, कारण दोन्ही याच्यावर तुम्हाला इथं ओ टी पी येणार आहे. तुम्हाला इथं ईमेल I D टाकायचा, इथं मोबाईल टाकायचा, त्यानंतर त्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पी इथं टाकून तुम्हाला ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर पण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या दोन झाल्यानंतर तुम्हाला इथं एक स्ट्रॉंग पासवर्ड ठेवायचा आहे. त्या पासवर्डमध्ये तुम्हाला एक स्पेशल कॅरेक्टर, त्यानंतर काही नंबर, काही वर्ड, काही स्मॉल वर्ड, काही कॅपिटल वर्ड असे टाकून एक पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली कन्फर्म पासवर्ड, जो वरती पासवर्ड ठेवला तो इथं कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्या आणि हे एवढं झाल्यानंतर इथं तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा याच्यामध्ये एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. एवढी सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथं एक तुमचा पासवर्ड भेटेल, वरचा युजर I D तुम्हाला आहेच. त्यानंतर इथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल. तर आता आपण असं समजू की आपलं इथं रजिस्ट्रेशनची प्रोसेस झालेली आहे, आपल्याकडे युजर I D आहे आणि पासवर्ड आहे. त्यानंतर आपल्याला हे जे लाल दिसत आहे गो टू लॉग इन, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनचं पोर्शन ओपन होईल. तर तुम्हाला इथं युजर I D टाकायचा आहे, जो तुमच्या अप्रेंटशिप सर्टिफिकेट आहे, अप्रेंटशिप रजिस्ट्रेशन नंबर, तो इथं टाकायचा आहे आणि तुम्ही जो पासवर्ड सेट केला तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथं एंटर करायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचा आहे. तर आपण आपली डिटेल्स इथं टाकून घेऊ आणि इथं लॉग इन करू. आपण इथं आपला युजर I D आणि पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर आपण लॉग इन वरती क्लिक करणार आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर आपलं लॉग इन इथं झालेलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता, तुम्ही पण लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा इथं इंटरफेस दिसेल. तर यामध्ये आता आपला काय दाखवतोय, पहिला हा क्लेम नंबर आहे, दोन नंबर हा क्लेम आहे आणि यानंतर इथं दाखवतं इथं जे स्टेटस, हे महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही एकदा क्लेम सबमिट केल्यानंतर इथं काय ऍक्शन झाली दाखवेल. तर आता आपला क्लेम जो आहे रिजेक्टेड बाय आर ओ, तर आर ओन आपला क्लेम रिजेक्ट केला आहे. तर काय कारण आहे, तर इथं आधी इथं दाखवत होतो पण आता दाखवत नाही. तर आपण काय करायचं, क्लेमवरती क्लिक करायचं. केल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण डिटेल दिसेल. आता तुम्ही इथं बघू शकता की आपण क्लेम पहिले आपण इथं क्लेम सबमिट केला होता आणि जे इस्टॅब्लिशमेंट आहे त्यांनी आपल्याला रेक्टिफाय केलं होतं. त्यानंतर आपण परत एकदा सबमिट केला होता. त्यानंतर इस्टॅब्लिशमेंटने आपलं एकदा अप्रूव्ह केलं होतं आणि परत आर ओ ऑफिसला गेल्यावर त्यांनी रिजेक्ट केलेलं होतं. आणि रिजेक्ट केल्यानंतर एक कारण सर्वात महत्त्वाचं होते, paid stipend is less than prescribe stipend, submit monthly claim. तर यांचं म्हणणं आहे की आपल्याला जो मंथली स्टायपेंड भेटतो तो सहा हजार सहाशे सदुसष्ट पेक्षा कमी आहे. कोणत्याही महिन्यात जर असेल तर तुमचा अशा प्रकारे इयरली क्लेम इथं रिजेक्ट होतो किंवा रेक्टिफाय होतो आणि तुम्हाला इथं मंथली क्लेम करण्यासाठी सांगण्यात येते. तर तुमचा जर आधीच सहा हजार सहाशे सदुसष्ट पेक्षा जर स्टायपेंड कमी आलं असेल तर तुम्ही जर सुरुवातीला जर क्लेम करत असाल तर तुम्ही मंथली क्लेम सबमिट करा, जेणेकरून तुमचा रिजेक्ट होणार नाही. आणि रिजेक्ट जर झाला तर ज्या महिन्यात कमी आहे फक्त त्याच महिन्याचा होईल आणि बाकीचे महिने तुमचे क्लिअर होऊन जातील, ते पास होतील आणि पैसा तुम्हाला पटापट भेटू शकते. नाही तर मग याच्यामध्ये असं होईल, आपण एकदा क्लेम सबमिट करू, मग हे रिजेक्ट करतील, मग परत आपण टाकू, तर असा प्रॉब्लेम होऊ शकते. तर तुम्हाला हा करायचा नसेल तुम्ही मंथली क्लेम इथं सबमिट करू शकता. त्यानंतर बऱ्याच मुलांचा असं होतं की आता आपलं आर ओ कडून रिजेक्ट झालं किंवा रेक्टिफाय झालं तर त्यानंतर आपण त्याला मंथली क्लेम सबमिट कसा करायचा, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तीन ज्या आडव्या रेषा आहेत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं क्लेम मॉड्यूल ओपन होईल. आपल्याला क्लेम मॉड्यूलवरती क्लिक, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिले, एक तर इयरली आणि मंथली. तर तुम्हाला इथं मंथली सिलेक्ट करायचं आहे आणि इथं ज्या महिन्यात तुमची अप्रेंटिसशिप सुरू झाली किंवा ज्या महिन्याचा तुम्हाला हे करायचं आहे तर तिथं तिथं इयर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं महिना सिलेक्ट करायचा आहे, जसं आपली फेब्रुवारीमध्ये सुरू झाली होती. त्यानंतर त्या फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला किती स्टायपेंड भेटलं होतं ते इथं टाकायचं आहे. तर आपल्याला चार हजार एकशे पंचवीस भेटलं होतं, तर ते आपण इथं टाकून दिलंय. त्यानंतर हा तुमचा जो क्लेम आहे आता तुम्ही बघू शकता, जर समजा आपलं स्टायपेंड इथं चार हजार एकशे पंचवीस आहे तर ही तुमची महिन्याला तुम्हाला जो क्लेम भेटणार आहे तो चेंज होऊन जाईल. म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा क्लेम आपल्याला फक्त दोन हजार बासष्ट रुपये भेटणार आहे. आणि हेच जर आपलं सहा हजार सहाशे सदुसष्ट पेक्षा जास्त असतं तर हा क्लेम आपल्याला पस्तीसशे भेटला असता. तर मंथली क्लेमचा हा इथं एक हे आहे की मंथली क्लेम जर तुम्ही केला तर जेवढं तुम्हाला स्टायपेंड आहे तेवढंच ते भेटणार आहे त्याच्या हिशोबानं कमी जास्त होऊन. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दोन गोष्टी इथं इयर सिलेक्ट केलं, मंथ सिलेक्ट केलं, इथं मंथली सिलेक्ट केलं. त्यानंतर तुम्हाला वरती जाऊन इथं तुम्हाला तुमचं त्या महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट टाकायचं आहे, एका महिन्याचं टाकायचं आहे, ते लक्षात ठेवा. आणि ज्या मुलांना इथं कॉन्ट्रॅक्ट वगैरे किंवा हे भरायचं असेल तर त्यांनी इथून तर डायरेक्ट नाही भरता येत, याची दुसरी प्रोसेस आहे ते आपण नंतर बघू. तर आपल्याला इथं आता बँक स्टेटमेंटसाठी इथं चूज फाईलमध्ये जायचं आहे. त्यानंतर मीडियामध्ये आणि P D F bank बँकेचं स्टेटमेंट अपलोड करताना सर्वात महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही इथं लक्ष देणं आवश्यक आहे. सर्वात आता सर्वात आधी सर्वात आधी तुम्हाला इथं हे लक्षात द्यायचं आहे की बँकेची जी पी डी एफ आहे त्याला तुम्हाला रिनेम करून घ्यायचं आहे. रिनेम कसं करायचं, bank dot P D F या प्रकारे तुम्ही त्याला नाव देऊ शकता आणि त्या फाईलची जी साईज आहे ते वन एम बी पेक्षा कमी असायला पाहिजे आणि पी डी एफ मध्ये असायला पाहिजे आणि त्याला पासवर्ड असता कामा नये. पासवर्ड असेल तर त्याला रिमूव्ह करून टाका, पासवर्ड चालत नाही. त्याचं नाव असं फॅन्सी चालत नाही एक दोन तीन चार पाच, त्याला फक्त bank dot P D F या प्रकारचंच नाव पाहिजे आणि त्याला पासवर्ड नाही पाहिजे आणि एक एम बी पेक्षा कमी साईज पाहिजे. आता तुम्ही सगळे आपले मंथली जे आहेत ते तुम्ही सगळे बघू शकता, याचे नाव आपण त्या प्रकारे दिलेत आणि या प्रकारचं तुम्हाला पी डी एफ बनवून घ्यायचं आहे आणि ज्या महिन्यासाठी तुम्ही सिलेक्ट केलं तो महिना इथं हे करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. आता आपण फेब्रुवारी म्हटलं तर आपण फेब्रुवारी इथं सिलेक्ट करू. आता आपलं बँकेचं स्टेटमेंट जे आहे एका महिन्याचं ते इथं आलेलं आहे. त्यानंतर आपण इथं सबमिट करू. आता सबमिट करताना बऱ्याच मुलं अशी आहेत की त्यांचा डायरेक्ट सबमिट होत आहे आणि काही मुलं अशी आहेत की त्यांचा सबमिट होत नाही. तर आता आपण इथं करून बघू आपला होते का नाही होत. तर आपल्याला समथिंग वेंट रॉंग म्हणजे आता काहीतरी अडचण आहे. तर आता सध्या वेबसाईटवरती थोडंसं मेंटेनन्स वगैरेचं काम सुरू आहे किंवा या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन निघायचं काम सुरू असू शकते. कारण जेव्हा जेव्हा वेबसाईटवरती या प्रकारची कुठलीही एरर येते त्या प्र तेव्हा तेव्हा आपण असं समजून चालायचं का वेबसाईटवरती काहीतरी अपडेटचं काम सुरू आहे. तर आता सध्या तर हे झालं नाही. आपण आज संध्याकाळी किंवा उद्या परत एकदा ट्राय करू, पण प्रोसेस सेम राहील. तर ज्यांना ज्यांना मंथली क्लेम सबमिट करायचा आहे त्यांनी सेम प्रोसेस फॉलो करा. हा व्हिडिओ स्लो करून दोन तीन वेळेस बघा, त्यानंतर तुमचे जेवढे काही डाऊट असेल ते क्लिअर होतील आणि इथं तुमचा मंथली क्लेम सबमिट होईल. तुमचा इथून डायरेक्ट झाला तर प्रत्येक महिन्याची प्रोसेस सेम आहे. तिथं जायचं, इयर सिलेक्ट करायचा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचा आहे, त्या महिन्यात किती स्टायपेंड भेटलं ते टाकायचं आणि एका महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं प्रत्येक महिन्याचा क्लेम सबमिट होऊन जाईल. आणि ज्या मुलांचा होणार नाही त्यांना असं सांगेल की this claim is yearly type and not possible monthly type असं जर येत असेल तर त्यासाठी तुम्ही यांची जे टेक्निकल सपोर्टची जी आपण वेबसाईट आहे त्याची लिंक, त्याची ईमेल I D आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तुम्ही त्यावर त्यांना मेल करू शकता. आणि मेल एकदा करू नका, एकदा सकाळी करा, एकदा दुपारी करा, एकदा संध्याकाळी करा, दुसऱ्या दिवशी पण असं चार चार पाच पाच तासांनी करा. म्हणजे त्यांच्याकडे भरपूर मेल जातील, तुमचा मेल त्यांच्या डोळ्यापुढे जेव्हा येईल तेव्हाच त्याचं सोल्युशन भेटेल, नाहीतर त्या गर्दीमध्ये तुमचा मेल हरवून जाईल. तर तुम्हाला काय करायचं, चार पाच वेळेस असा वेगवेगळ्या टाइमात मेल करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या नजरेसमोर तुमचा मेल येईल आणि ते तुम्हाला रिप्लाय देतील आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करतील. किंवा या वेबसाईटवरती हे जे अपडेशनचं काम सुरू आहे तर यानंतर ते डायरेक्ट पण होऊ शकते, कारण तुमचे हे जे प्रॉब्लेम आहेत हे आपण त्यांच्यापर्यंत मांडलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की या सगळ्या याच्यावर ते सोल्युशन काढणार आहेत. पण गव्हर्नमेंटचं काम कसं असते, आता हे महा आय टीकडे दिलेलं काम आहे. त्यांना कुठलंही काम करायचं असलं तर त्यांना बऱ्याच परमिशन घ्यावं लागतात. म्हणजे डायरेक्ट असं करू शकत नाही की आपण सांगितलं आणि त्यांनी केलं, असं होत नाही. गव्हर्नमेंटचं सरकारी काम आहे, त्याची प्रोसेस असते, त्याचं एक प्रोटोकॉल असते, त्यांना तो फॉलो करावा लागते. त्यामुळे या गोष्टीसाठी उशीर होऊ शकते, कारण त्यांना एक जरी छोटं मोठं जरी बदल करायचं असलं चार पाच मोठ्या अधिकाऱ्यांच्या सह्या घ्याव्या लागत असतात. ती प्रोसेस आहे, त्यात आपण काही हे करू शकत नाही व ते स्वतः पण काही करू शकत नाही. तर <clears throat> process अशीच आहे. व्हिडिओ दोन तीन वेळेस बघा आणि सेम प्रोसेस करून तुम्ही तुमचा मंथली क्लेम सबमिट करू शकता. तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता एम ए पी एस साईटवरती, युजर I D password करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला एक विंडो ओपन होईल, तिथं डॉक्युमेंट वगैरे सबमिट करून तुम्ही तुमचं काम करू शकता. तर आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण त्याला नक्कीच उत्तर देऊ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वात शेवटच्या मुलापर्यंत माहिती जाईल. आणि जसे काल आणि आज मुलांना बेचाळीस हजार रुपयाचा क्लेम भेटला, तसं तुम्हाला क्लेम भेटला पाहिजे आणि तुमचे जे उरलेले मित्र आहेत त्यांना पण क्लेम भेटला पाहिजे. धन्यवाद.